राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी नमस्कार संघर्ष न्यूज मध्ये आज स्वागत आहे दहा दिवसात नवी मुंबईतील रस्त्याने घेतला दोन बालकांचा बळी नवी मुंबईतील सीबीडी सेक्टर आठ येथील आर्टिस्ट व्हिलेज जवळ क्लासला चाललेल्या एका बारा वर्षीय बालकाचा डम्परच्या धडकेत मृत्यू झाला घटनास्थळावरून डम्पर चालक फरार झाला असून जोपर्यंत डम्पर चालकाला अटक होत नाही तोपर्यंत मयत मुलाचे शरीर ताब्यात घेणार नाही अशी भूमिका पालक व येथील स्थानिक नागरिकांनी घेतली आहे नवी मुंबईतील सीबीडी सेक्टर आठ येथील आर्टिस्ट व्हिलेज जवळ नवी मुंबई महान नगरपालिकांमार्फत रस्त्याच्या डागडुजीचे काम सुरू होते या दरम्यान रस्ता दुरुस्तीचे साहित्य घेऊन येत असताना येथील बारा वर्षीय विद्यार्थी शिव भट सायकलने क्लासला जात होता अचानक डम्परची जोरदार धडक बसल्याने शिव भट याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला घटना घडताच बेलापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व अधिक तपास सुरू करण्यात आला यावेळी घटनास्थळी मृतावस्थेत मुलाला पाहून आईने टाहो फोडला तर स्थानिक नागरिकांनी पालिकेच्या हलगर्जीपणावर रोष व्यक्त केला यावेळी सीबीडी पोलीस ठाण्यात पालकांसह अनेक नागरिक जमा झाले व फरार डम्पर चालकाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मयत मुलाचे शरीर ताब्यात घेणार नाही अशी भूमिका पालक व येथील स्थानिक नागरिकांनी घेतली होती पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ऐरोली सेक्टर आठ येथील सिग्नल जवळ एका नऊ वर्षाच्या लहान मुलाचा रस्ता अपघातात मृत्यू झाला स्कूटी खड्ड्यामध्ये स्लिप झाल्याने त्या लहान मुलाचा मृत्यू झाला या रस्त्यावर संदर्भात अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या होत्या पालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे आज लहानग्यांना जीव गमवावा लागेल अजून किती जीव घ्या असा सवाल आता नागरिकांना पडला आहे